तर मी जे देवाचे जे वस्त्र शिवलेत आत्ता मी हे तुम्हाला दिसत असेल अशा दिवशी मी तुम्हाला हा आहे तो कपडा. पहिला पीस जेव्हा मी शिवलं होतं तेव्हा मी मॅडमला व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मनीषा ताई आले होते, हे तुम्ही पाहिलेलं आहे. तर व्हिडिओला रिप्लाय पण खूप छान. तर मी जे देवाचे जे वस्त्र शिवलेत आत्ता मला चालले, म्हणजे सलीम येतो घ्यायला, तर हे असं एक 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 ह्याच्यासोबत हे जे दिले त्याने त्याच मापाचे असे मी शिवलेत. हा एक झाला, असंच ह्याच्यासोबत मी घडी घालते, कारण काय होईल म्हणजे कमी जास्त नाही व्हायला पाहिजे. त्याप्रमाणेच देवाचे वस्त्र मी आधीपासूनच शिवते. हे जे पूर्ण इकडं आहे ना, हे असं भरून ठेवलं आहे मी, आता व्यवस्थित ते लावून घ्यायचे. हे तिन्हीच्या तिन्ही आहेत. त्यानंतर आता इकडचं तिकडं तिकडचं इकडं व्हायला नाही पाहिजे. ह्याच्यात काय आहे, ह्यात पण काहीतरी ठेवलं आहे. हे त्यांनी नंतर दिलेलं आहे मला ह्याच्यामध्ये. एक मिनिट, हां हा किती दिसते, थोडंसं कॅमेरा मागे घे. हे देवीचा घागरा आहे, ऑलमोस्ट आपल्याच मापासारखा आहे हा. तुम्हाला दाखवते मी. सेम आपला जसा घागरा असतो तसाच हा घागरा आहे. हे तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीचा. म्हणजे मी त्याच्यासोबतच ठेवले तर ते मला बरं पडेल. आणि खूप जास्त आहेत. मी बोलले होते तिला त्यांना की सरांसोबत मी येते, तर ते बोलले नको, मी कोणाला तर पाठवते. म्हणजे ठीक आहे, सलीम येतोय, मग तो तुम्हाला मी ओळख करून दिलेच त्यांचं. तर हा हे वरचे टॉप असल्यासारखे, ज्याचं त्याला जे जसं आहे तशी डिझाईन आहे. खूप सुंदर हा कपडा. हा कपडा बराचसा महाग आहे, मला वाटतं 400 रुपये मीटर असं काहीतरी त्या मला सांगितले. त्याच्यानंतर हां ही आहे सीताची ओढणी, म्हणजे हे तुम्ही पाहू शकता. ड्रेसअप तर दिसेलच तुम्हाला. हे पहा, सेम प्लेन केलंय म्हणजे कॉम्बिनेशन ह्याच्यावरती असा. तर ही छोटी आहे मदतीला, तर एका पिशवीत भरायचे. त्यानंतर हा परत आहे जे देवाला असे शल्य असतात स्टॉलसारखं, आपल्या भाषेत आत्ता बघायला गेलं तर शल्ल्या. कॅमेरा थोडासा मला वाटतं खाली घ्यावं लागेल, कारण दिसत नाही असं वाटायला. एक मिनिट, आत्ता बघूया. हां, आणि त्याच्यानंतर हे जे आहे ह्याचं आहे काय यार, जलाराम बापूचं जॅकेट. आता फक्त मी घडी घालून व्यवस्थित ठेवते, आणि मी ठेवलेत व्यवस्थित घडी घालून, पण म्हणले एखादाही कपडा त्याच्यासोबत मिस नाही व्हायला पाहिजे. हा आहे सीताचा घागरा, म्हणजे देवाचे वस्त्र शिवायला भेटतात, हे पण माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे.
त्याला पिशवी आता एक मिनिट आधी काढून घेऊ का? पिशवी आहे का मोठी? एक काम कर, मी थांब ठेवून देते. त्यानंतर हे धोतर आहेत हनुमान ह्याचे काय म्हणतात हनुमानचे, परत लक्ष्मण राम सगळ्यांचे आहेत. कॅमेरा गडबड वाटा लागले दे, आधीच घाई झाली मला. हां आता इथून येतो. हां माझी छोटी तिकडे ती मदतीला आहे, ती पळाली मध्ये, तिला मम्मी. आणि हे हां अरे ये देवा काय व्हायला लागलंय, असं काय दिसतंय मलाच कळत नाही आहे. ठीक आहे, जसं येईल तसं येईल. त्यानंतर हे आहे लक्ष्मीचा ब्लाऊज. हे आत्ता मी तुम्हाला असं दाखवते, बाकी पण आपले जेव्हा लॉटमध्ये किंवा ह्याच्यात असतात ना कपडे तेव्हा ते इतकं लक्ष देऊन शिवावं लागतं. आणि एक जुनं मंदिर आहे तिथलं, त्याला काय होईल का बोलल्या होत्या, तर असं आहेत त्याचे वस्त्र, म्हणजे आहे कपडा मी शिवून देते हे त्याच्यामध्ये. हां हे इतक्या त्याच्या नाड्या आहेत ना, त्यामुळं मला थोडीशी अशी भीती वाटते. नाजूक केलेत नाड्या, नाड्या त्यांना एकदम जास्त नको होते, असं लांब लांब. हे पण एक जे मापाचं दिलंय त्याच्यात काहीही फरक न करता जशाच तसं शिवलेलं आहे. हे आहे धोतरच आहे. आता त्या दिवशी मी तुम्हाला ज्या दिवशी ते पूजा असेल, वर्धापन जे दिन आहे त्या दिवशी मी तुम्हाला पूर्ण सविस्तर दाखवते. हे काय आहे बाबा, भलतंच मोठं आहे. हां एक मिनिट, म्हणजे ही आयडिया जसं दिले तसंच त्याच्यासोबत ठेवलं तर तुमचा एखादा पीस राहतो का, झालं का व्यवस्थित हे पाहू शकता. हे आहे खूप असा जाड आहेत हे सगळे कपडे, मला वाटतं हे मी इथंच ठेवते आता. आणि त्याच्यानंतर I think हे कोणाचं आहे, हा हेच आहे मला वाटतं, हा घागराच सारखा आहे, हे देवीचंच असेल. एखादाही कपडा माझ्याकडून राहिला नाही पाहिजे ह्याचं मी पूर्ण हे केलं आहे, कारण कपडा जेवढा त्याने भरपूर दिला होता, म्हणजे जेवढा लागतंय पण ते व्यवस्थित तसंच माप ठेवून शिवल्यानंतर ते व्यवस्थित बसतं. हे आहे, हे ह्यात ठेवते. तुम्ही जेव्हा तुम्ही कामं करता, असे जेव्हा तुम्हाला कामं येतात, हे सुद्धा कामं तुम्ही करणं गरजेचं आहे. म्हणजे आपणाला एकतर शिकायला मिळते आणि देवाची सेवा करणं हे सगळ्यात हे असतं. आणि हे ह्याचं आहे, हे नंतर त्यांनी दिले जे हे झालं होतं त्याच्यानंतर बोलले सुरेखा राहील का कपडा, म्हणजे राहील. आणि मी शक्यतो कपडा असा कसाही कट करत नाही, थोडासा वेळ जातो, मग मी व्यवस्थितच कटिंग करून घेते. त्याच्यानंतर हां ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला शिवल्यानंतर एक पॅटर्न मी तिथं दाखवायला नेले होते आधी त्यांना की व्यवस्थित बसतं का बघा, तर ते बोलले एकदम व्यवस्थित झालं, काहीही अडचण नाही. हे सगळ्यात आधी मी हे पॅटर्न शिवले होते, हे बघा काहीही असं हे नाही झालं, कारण एवढे एक तर कपडा हा 400 की 500 रुपये मीटरवाला आहे, त्यात साटिन लेस लावणं, त्यात काही तुमचं चुकलं तर ते गेलं. ह्याचा आता ब्लाऊज बघते मी, ह्याचा ब्लाऊज आहे, हां, हे बघा, ह्याच्यात त्या दिवशी एक ब्लाऊजचं पॅटर्न, एक धोतीचं पॅटर्न असं नेलं होतं. सगळे व्यवस्थित आहेत, म्हणजे काही अडचण येऊ नये देवा, म्हणजे काही त्यांना असं व्यवस्थित बसले पाहिजे सगळे, जसं आपले आहेत तेच प्रकारे हे आहे. त्याच्यानंतर हे तुम्हाला दाखवले, इतके सगळे त्यांनी दिले होते. I think मला वाटतं टोटल एक 24 मीटर आणि प्लेन मला 6 मीटर असा कपडा होता जो पूर्ण त्याला लागला. आणि ते नेहमी शिवून घेतात, त्यामुळे त्यांना ती आयडिया होती आणि कोणी ना कोणी त्यांना देत असतं कपडा त्यांच्याकडून. तर पूर्ण सेट ते मॅचिंग करतात, ह्याला वेगळं त्याला वेगळं असं नाही. मी आणि ते त्या दिवशी एक खूप छान वाक्य बोलले. मी म्हणले हा कपडा कसा, बोलते नाही देवाला माझ्यापेक्षा चांगल्या ह्याच्याने वस्त्रांनी सजवायचं आहे, म्हणजे जास्तीत जास्त चांगल्या क्वालिटीच्या ह्याच्याने. आणि बनारसी, हे तुम्ही कपडा पाहू शकता, फुल्ली बनारसी, पूर्ण बनारसी, कुठंही काही असे नाही, ओव्हरऑल असंच आहे. लेस पण त्यांनी इतक्या छान क्वालिटीचं आणलेलं, त्या स्वतः ह्याला गेल्या होत्या, I think मला वाटतं मुंबईला जाऊन स्वतः त्यांनी ते सगळं परचेस केलं. आणि त्यानंतर मला त्यांनी कॉल केला एका दिवशी की असे असे शिवायचे आहेत, म्हणजे घेऊन या. ज्यांच्याकडून ते शिवायचे तिथं सुद्धा ते हे करायचे. मला चार्जेससाठी त्यांनी खूप रिक्वेस्ट केले, म्हणजे नाही म्हणले माझ्याकडून मी करते, तर ह्याचे कुठलेच मी चार्जेस तुमच्याकडून घेणार नाही. तुम्हाला वाटेल खूप मोठापणा सांगते व्हिडिओमध्ये, हे सांगते, हे नाही आहे. म्हणजे आम्ही जे करतोय ते तर सांगणं गरजेचं आहे, कारण ह्याच्यातून आपण काहीतरी शिकतो, आपण पैसे कमवतो, पण त्यातलं कुठला तरी हिस्सा आपण समाजासाठी, देवासाठी, कुठले गोरगरीब ह्याच्यासाठी, प्रसाद देवाच्या ह्याच्यात ह्याच्यासाठी सगळं वापरतो. हेही एक सेवाच आहे, म्हणजे काही ना काही कुठून ना कुठून करण्यात येते. तुम्ही जे इन्कम करता त्यातले 10% तरी कमीत कमी काढून जिथं मदतीची गरज आहे तिथं तुम्ही मदत करा. तुम्ही जितकं देतील त्याच्या 100 पटीने परत तुम्हाला भेटतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे काहीही असू दे, कुठलीही गोष्ट असू दे, तुम्ही तुमचा स्वभाव, तुमचं कुणाबद्दल बोलणं, काहीही असू दे, कुठल्याही गोष्टी म्हणून बोलतात ना, अगर तुमच्याकडून चांगलं होत नसेल तर वाईट करू नका, हे तुम्ही लक्षात ठेवा. कोणी कसंही वागू दे, एक एकदा आपणाला दिसतंय चित्र वेगळं असतं, त्याचा अर्थ वेगळं असतं निघतो, म्हणून आपण कधी कोणाला जज करायचं नाही. जेव्हा तुम्हाला वाटतं तेव्हा तुम्ही त्या गोष्टी क्लिअर करा, पण कुठल्याही गैरसमज करून घेऊ नका कुठल्याही बाबतीमध्ये. तुम्हाला जमत नसेल ह्या सगळ्या पैशाचेच नाही, तुम्ही जाऊन असंच सेवा करू शकता, कुठं मुलांना गरज आहे तिथं शिकू शकता. असं सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये रेग्युलर ह्याच्यामध्ये केलं ना कुठंतरी एक समाधान मिळतं. लोकांना दाखवण्यासाठी नाही, आम्ही आमच्या व्हिडिओ थ्रू दाखवतो ह्याच्यासाठी की आम्ही ह्यासोबत ह्याही गोष्टी करतो, त्यातून बरेच जणांचे खूप छान रिप्लाय येतात आणि ते जोडले जातात. तर आता सलीम येणार आहे, हे आता मी इथे ठेवते. आणि मी ह्याच्या आधी सुद्धा बरेच इथे आमच्या एरियातले सगळे जे कोणी आहेत त्यांच्याकडून जेव्हा देवाला ते वस्त्र असं शिवून द्यायचे, ते सगळे माझ्याकडे आणून द्यायचे, साडी आणून द्यायची किंवा कपडा आणून द्यायचे. मी आधीपासून शिवते आणि वर्षातून 3-4दा शिवण्यात येतं. हे मी पहिल्यांदा शिवत आहे. 19 तारखेला काहीतरी मोठा उत्सव आहे त्यांच्या तिथं, त्यावेळेस ते तुम्हाला दिसेलच. तर तुम्ही येणार असतील तर नक्की तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी जितकं जमेल तितकं व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला. थोडीशी घाई आहे पण मी व्यवस्थित दाखवलं. बॅक कॅमेऱ्याने एकदा आपण पाहूया. आता बॅक कॅमेऱ्याने काही हे नाही, मी फक्त ह्याच्यामध्ये भरते कारण त्यांनी जे बॅगा दिलेत ते बॅगा मी कुठं ठेवले माझ्याही लक्षात नाही आहे. आता माझ्याकडच्या ज्या आहेत त्याच्यामध्ये बघते किती बसेल, कारण खूप जास्त झालं तर मला वाटतं एखादं गटोडं बांधावं लागेल, म्हणजे बहुतेक प्रॉब्लेम आहे. आता बॅग बिग बघावं लागेल मला, मोठं एखादं आहे का. एक मिनिट मी ट्राय करते, बॅगा आहेत का आणते मी आधी. हा असा झोला आहे, ह्याच्यामध्ये मी ठेवून देते, कारण ते आणताना त्यांनी कवरमध्ये आणले होते, पण अजून बरेचसे कपडे आहेत त्यांचे शिवायचे, त्यामुळे मी ह्यात असंच ठेवून देते. चला कलीम येईल आता एवढ्यात, बसले बाबा एकदाचे. तर तुम्हाला कसे वाटले हे जे हे आहे कपडे ते हे सांगा. तर कपडा खूप सुंदर आहे. एखाद्या व्हिडिओमध्ये सविस्तर मी छोटासा त्याचा एखादा पीस शूट केलेला आहे, तो ह्याच्यात जमलं तर मी ॲड करते, म्हणजे कपडा कुठल्या क्वालिटीचा काय आहे कसा आहे ते दाखवते. हा आहे तो कपडा. पहिला पीस जेव्हा मी शिवलं होतं तेव्हा मी मॅडम दाखवून आले होते, त्यांना ते आवडलं होतं. त्यानंतर ह्याचं मी शूट केलं होतं, कारण घाईमध्ये परत मला हे जमेल की नाही, कारण वेळ कमी आणि लवकर मला सगळेच बाकीचे ऑर्डर जे ते पूर्ण करायचे होते. तर इतकं सुंदर हा कपडा, हे तुम्ही पाहू शकता. हा जो कलर आहे तो सेम आहे आणि असं जवळ गेलं की लक्षात येईल. ब्लाऊजसाठी खूप छान दिसतो. जे शालूचा कलर आहे ना ओरिजिनल, तो तसा वाटतो. डिझाईन बघा, तर क्वालिटी खूप चांगली आहे. ह्याची रेट खूप वेगवेगळे असतात. हे ब्लाऊज किंवा क्रॉप टॉप प्लेन साडीवरती ब्लाऊज ते खूप सुंदर दिसेल. त्यांनी जे ह्याच्यासाठी आणला हा कपडा त्याच्यामध्ये लेस वापरायचा का असं चालू होतं, तर म्हणले नाही, कारण हा इतका भरगच, ह्याचीच इतकी क्वालिटी आणि इतका ह्याचा लुक छान दिसतोय, त्यामुळे कुठलंही लेस न वापरताच असं शिवले. प्लेन जिथे तिथं लेस लावले, घागऱ्याला ते लावले. खूप सुंदर आहे आणि खूप छान पद्धतीने ह्याची फिनिशिंग यायला लागले. आत्ता सगळे शिवणार आहेत, तर मला ते शूट करताना हाही थोडासा पार्ट त्या कपड्याचा त्याच्यात दाखवायचा आहे असं मी म्हणते. कसं कसं हा व्हिडिओ शूट होणार आहे ते माझ्या मलाच माहिती नाही आहे शिवल्यानंतर. चला आत्ता हा शॉर्ट व्हिडिओसाठी मी घेतला आहे, नंतर मी तुम्हाला मेन व्हिडिओमध्ये हा पार्ट टाकून देणार आहे. मी त्यांना बोलले होते मी असं हे सगळं शिवल्यानंतर मी येते म्हणून, त्या बोलल्या तुला एकटीला जमणार नाही. चल देव करो कुठल्याच <laughs> कोणच नाराज नाही व्हायला पाहिजे. चालेल, आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.